राष्ट्र उभारणी, विकास आणि प्रगती ही देशातील तरुणांच्या योगदानावर अवलंबून असते. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीसाठी तरुणांची भूमिका महत्त्वाची असते. तरुणांच्या मानसिक आणि सामाजिक विकासासाठी दरवर्षी ऑगस्ट महिन्यात आंतरराष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. याच निमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात आला. भविष्य उद्याचे, बलशाली देशाचे, घडवू एकजुटीने युवा शक्तीने या घोषणेच्या उत्साहात विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण व प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसंच शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके, रोहिणी शिंदे व गणेश साखरे तसेच आदी उपस्थित होते.